हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या पावसाळी धमाका चालू आहे, म्हणजे पावसाळी भाज्यांचा सीझन चालू आहे. त्याच्यामुळे मी आजसुद्धा एक पावसाळी भाजी आणली आहे. त्याचं नाव आहे कंटोळी. कोणी त्याला करटोळीसुद्धा म्हणतात. म्हणजे प्रत्येक गावात त्या भाजीला वेगळं नाव असतं. तर ही भाजी कशी करायची आणि त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला आता दाखवते. ही आहे पावसाळी भाजी, वर्षातून एकदाच येणारी एक भाजी आहे. याला म्हणतात कंटोळी, करटोळीसुद्धा म्हणतात. प्रत्येक गावात त्याला वेगवेगळं नाव दिलेलं आहे. तर ही कंटोळी मी मार्केटमधून आणलेली आहे. आता ह्याची भाजी मी कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. आता ही कशी कापायची ही कृती मी तुम्हाला करून दाखवते. आता ही कवळी असेल तर यातलं बी आपण काढायचं नाही, अशी उभी चिरून घ्यायची. हे बघा, हे असे असतात कंटोळी. याचा हा पाठचा भाग आणि पुढचा भाग थोडासा कापून टाकायचा. जून असेल तर त्याची बी काढून टाकायची. आता ही कवळी आहे त्याची बी नाही काढायची, असं कापून घ्यायचं. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. औषधी गुणधर्माने ह्याच्या भाजीत असल्यामुळे वर्षातून एकदा येते आणि ती आपण खाल्लीच पाहिजे. तर अशी भाजी कापून घ्यायची संपूर्ण आणि नंतर मी तुम्हाला त्या भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते मी दाखवणार आहे. दोन्ही साईड कापायची, पुढचं आणि पाठचं. आता ही जून आहे, ते आपण बी काढून टाकलं तरी चालेल, नाही काढलं तरी चालेल, पण जास्त जून असेल तर बी काढून टाकायचं. आता ही भाजी पूर्ण कापून झाल्यानंतर ती आपण थोडंसं मीठ टाकून चुरून घ्यायची, म्हणजे तो बी वगैरे बाहेर पडतो. संपूर्ण भाजी मी आता कापून दाखवते. कांदासुद्धा बारीक कापून घ्यायचा.
पावसाळी ज्या भाज्या आहेत त्याला जास्त काही लागत नाही, घरात जे असेल तेच लागतं, म्हणजे कमी साहित्यात होते. असं बारीक कापायचं. आता थोडंसं मीठ घेते आणि ही भाजी चुरून घेते, म्हणजे त्याच्या बिया असतील जून त्यातसुद्धा निघून जातील. आणि पावसाळ्यात कुठल्याही आपण भाज्या आणतो त्या थोडा मिठाचे पाणी करून त्याच्यात त्या धुवून घ्यायच्या. त्या अगोदर मी कंटोळीसुद्धा धुवून घेतले मिठाच्या पाण्यात आणि परत आता कापल्यानंतर ते आता मीठ पाणी चोळून परत मी त्याला धुणार आहे. मिठाने चुरल्यामुळे काय होतं, त्यातले जे बी असतील जून ते निघून जाणार, सहज निघतं. हे बघा बी सगळं निघतंय. हा सगळं बी आता निघून गेला. आता आपण याला धुवून घेऊया दोन तीन पाण्यातून आणि नंतर फोडणी द्यायची. कंटोळी अशी मी कापून घेतली आणि त्याच्यानंतर त्याला मीठ चोळून घेतलं, त्याच्यामुळे त्यातल्या बिया सगळ्या ज्या जून बिया होत्या त्या अशा निघाल्या, एवढ्या निघाल्या. आता ही स्वच्छ धुवून घेतली दोन तीन पाण्याने. आता हिला मी फोडणी देते. त्यासाठी मी घेतलेलं आहे कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, जिरे, राई, धणा पावडर, हळद, हिंग आणि मसाला. तुम्ही मिरचीवर सुद्धा ही भाजी करू शकता, पण मी मसाल्यावर करणार आहे. एवढे साहित्य मी वापरणार आहे. चमचा राई टाकते, राई टाकते की जिरा टाकते, त्यानंतर थोडं हिंग टाकते, कांदा टाकते. कांदा बारीक कापून घ्यायचा. कांदा नरम होण्यासाठी थोडंसं मीठ टाकते आणि भाजी शिजल्यानंतर आपण परत टाकणार आहोत. थोडं मीठ घेते.
त्याच्यात तुम्ही वालाचं बिरडंसुद्धा टाकलं तर भाजी छान होते. इथे मी भिडाचा तवा घेतलेला आहे. लोखंडाचा तवा घेतला तरी चालेल, त्यामध्ये भाज्या छान होतात आणि टेस्टी होतात. आता याच्यामध्ये थोडी हळद घालूया, धना जिरा पावडरसुद्धा घालूया. त्याच्यात मी एक मिरचीसुद्धा घातलेली आहे, हिरवी मिरची आणि मसाला, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढा मसाला. मी याच्यात हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, म्हणून मसाला थोडा कमी घालते. तुम्हाला तिखट हवी असेल तर मसाला जास्त घालू शकता. थोडी काश्मीरी मिरची घालते. आता आपण ही भाजी घेऊया. ही भाजी आपल्या तेलावर शिजवायची आहे. गरज लागली तर पाण्याचा हपका मारायचा, पाणी टाकायचं नाही भरपूर. गॅस स्लो ठेवायचा, गॅसची फ्लेम चांगला परतून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकणावर थोडं पाणी ठेवलं तरी चालेल. पावसाळी ज्या भाज्या आहेत त्यांना पाण्याची गरज लागत नाही जास्त, त्या वाफेवर शिजतात. छान परतून झालेले आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. गॅस स्लो ठेवलेले. विटेवरी उभा विठ्ठल दाखवा, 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 विटेवर उभा विठ्ठल दाखवा. दाखवायचं.
आता मी उघडून बघते. छान परतली गेलेली ही भाजी. पाणी अजिबात टाकायचं नाही, आळूच्या पाण्याने ती भाजी शिजली जाते. आता ह्याच्यात आपण टाकणार आहोत मीठ आणि खोबरं. अगोदर मीठ आपण टाकलेलं आहे, त्या अंदाजाने आपण आता मीठ टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे खोबरं. छान परतून घ्यायची, खरपूस अशी भाजायची. थोडा वेळ मी आता झाकण ठेवते परत. गॅस एकदम स्लो ठेवते. मी बनवलेली कंटोळीची रानभाजी ही भाजी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.